पुण्यामधील पूरस्थितीचा मेट्रोमधून घेतलेला हा एक आढावा आहे. पुण्यामध्ये सततधार पाऊस अजूनही चालू आहे. मुळा मुठा नदीला पूर आलेला आहे. पुण्यात भरपूर ठिकाणी सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. सर्व नागरिकांना आव्हान आहे केलेलं आहे शासनाने, प्रशासनाने आणि यंत्रणा सर्व कामाला लागलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने सगळ्या रस्त्यावर आणि नदी मुळा मुठा नदीला सुद्धा पूर आलेला आहे. पुण्यात महापूर आलेला आहे. तर आता मला असं वाटतंय की वाटत असेल पुण्यामध्ये पाऊस झाला आहे, खरा पाऊस हा पुण्यात झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी की कशा पद्धतीने हे पाणी वाहत आहे मुळा मुठा नदीमधून. प्रशासनाची कसलीही मदत लागली तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहे. मदत कार्य चालू आहे. आपणास कुठलीही मदत लागली तर त्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. तर मला असं वाटतं की आता खरं वाटत असेल की पुण्यामध्ये खरंच पाऊस झालेला आहे, कारण एवढा पाऊस झालेला आहे ना की विचारूच नका. म्हणजे हे अगदी सगळीकडं महाभयंकर पूर आलेला आहे. तर सर्वच नागरिकांनी, जसं मी वारंवार सांगत आहे की आपण स्वतः आपली काळजी घ्यायची आहे. विनाकारण घराच्या बाहेर सध्या तरी पडायचं नाही, कारण पुण्यात अजूनही रेड अलर्ट जारी केलेला आहे. अजूनही पाऊस चालू आहे आणि आपल्या खडकवासला धरणामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर नक्कीच आपण आपली काळजी घ्याल आणि सुरक्षित ठिकाणी नक्कीच राहाल. काहीही मदत लागली तर आपल्या डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवरती जाऊन आपण त्या लोकांना कॉल करू शकता. मदत कार्यासाठीच ते नंबर दिलेले आहेत आपल्या सरकारने. धन्यवाद.
गरवारे कॉलेज. कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station, Garware College. Please mind the gap.